नमस्कार, मी माऊली. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या गोखलेनगर मध्ये लागते एक बाल जत्रा, बाळ मेळावा 2025. बाल दिनानिमित्त आपल्या भागातील सगळ्या बालगोपाळांसाठी खेळ, गाणी, गोष्टी आणि खूप सारी मस्ती. घोडागाडी आणि रेल्वेची सफर, मिकी माऊस, पाळणा, कार, बाईकची राईड, जादूगार काका आणि बलून आर्ट आणि तसंच आपल्यासाठी आईस्क्रीम. 16 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 ते रात्री 9 आपल्या गोखलेनगर मैदानात हा मेळावा ठेवला आहे आपल्या लाडक्या निशा काकी आणि SACHIN MANWATKAR काकांनी. तर नक्की भेट द्या. मी तर माझ्या आई बाबांसोबत नक्की येणार आहे. तुम्ही पण या कारण बाळांचं जग म्हणजे आनंदाचा उत्सवच. चला बाळ मेळाव्याला. धन्यवाद.